नमस्कार, NavaRashtraच्या संवाद कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. आधुनिक जीवनशैली, जंक फूडचा मारा यामुळे लठ्ठपणा ही एक समस्या भारतच नाही तर जगभरामध्ये सगळीकडेच उद्भवताना दिसते आणि हा लठ्ठपणा घालवण्याच्या दृष्टीने काम करणारे प्रसिद्ध बॅरिएट्रिक तज्ज्ञ डॉक्टर जयश्री तोडकर यांच्याशी आज आपण संवाद साधणार आहोत. भारतातल्या पहिल्या बॅरिएट्रिक तज्ज्ञ म्हणूनही त्यांची ओळख आहे. जयश्री मॅडम, आपलं पहिल्यांदा मी NavaRashtraमध्ये स्वागत करतो.
नमस्ते.
आणि ही जी समस्या आपण बघतोय लठ्ठपणा, विशेष करून जर बघितलं तर लठ्ठपणा मूळतः लोक याच्याकडे एक आजार म्हणून सुद्धा बघत नव्हते की एक लठ्ठपणा आणि मग इकडून तिकडून माहिती घेऊन त्याच्यावर उपचार करण्याची किंवा त्याच्या संदर्भामध्ये आपल्याला काही करता येते का, हा सगळा प्रयत्न होताना आपल्याला दिसत असतो. मात्र लठ्ठपणा ही जी समस्या आहे, कशा प्रकारे याचं विक्राळ रूप आहे, तुम्ही कसं बघता याच्याकडे?
लठ्ठपणा हा ॲक्च्युली अत्यंत स्ट्रॉंग विळखा आज सगळ्या जगाला पडलेला आहे या आजाराचा, असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे मेडिकल सायन्समध्ये याला पॅन्डेमिक म्हणतात. म्हणजे ज्याच्यामध्ये कुठलाही भेदभाव नाही, रिलिजन, रिजन, तुमचं वय किंवा तुमचं जेंडर, ह्या कुठल्याही किंवा इव्हन सोशो इकॉनॉमिक क्लास.
जेंडर, राईट.
म्हणजे जसं एक मागे वाटायचं की जिथे खाणं पिणं खूप आहे तिथेच लठ्ठपणा आहे किंवा समृद्धी असेल तिथे लठ्ठपणा असू शकतो, पण तसं आता राहिलेलं नाहीये.
हम्म, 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 हम्म,
लठ्ठपणाचा आजार इतक्या भयानक वेगाने वाढत चाललेला आहे की त्याला आज जगाने पॅन्डेमिक म्हणून एक डिक्लेअर केलेलं आहे.
हम्म,
आणि अनफॉर्च्युनेटली हा आजार आता आपल्याला अतिशय लहान वयापासून वाढताना दिसतो, ज्याची परिणिती अशी झालेली आहे की जगामध्ये चीन आणि अमेरिका ह्याच्या सोबतीनं भारतामधल्या लठ्ठपणाची गणना होईल इतकी आपली लठ्ठपणाची लोकसंख्या वाढत चाललेली आहे.
हम्म, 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 हम्म. अच्छा, हां, वाढत चालली आहे. हम्म, हम्म,
आणि नुसता लठ्ठपणा एकटा येत नाही, तो येताना कायम त्याचे खूप सोबती घेऊन येतो, ज्याच्यामध्ये diabetes, blood pressure, cholesterol, fatty liver, heart attack, वंध्यत्व, तुमचे सांध्याचे विकार, हाडांचे विकार, फुफ्फुसाचे विकार, किडनीचे विकार, म्हणजे एक सिस्टीम बॉडीतली अशी नाही की ज्याच्यामध्ये लठ्ठपणामुळे तुम्हाला निगेटिव्ह इम्पॅक्ट सहन करायला लागत नाही.
हम्म. बरोबर. हम्म, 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 हम्म. लागत नाही, बरोबर.
त्याच्यामुळे लठ्ठपणा आणि त्याच्या अनुषंगाने येणारे त्याचे हे जे आजार आहेत यांची संख्या दिवसेंदिवस जगात खूप वाढत चाललेली आहे.
हम्म, हम्म, हम्म.
याला आम्ही म्हणतो नॉन कम्युनिकेबल डिसिजेस किंवा असंसर्गजन्य आजार.
राईट.
पण कोविडमध्ये आपण हेही बघितलं की डायबिटीस असलेल्या पेशंटची मृत्यूची संख्या
हम्म,
त्यापेक्षाही लठ्ठ माणसांना कोविड झाला तर त्यांची मृत्यूची संख्या जास्त होती. म्हणजे डायबिटीसपेक्षाही हा एक सिंग्युलर डायबिटीसपेक्षाही हा एक भयानक आजार म्हणून आज ओळखला जातो.
मॅडम, तुम्ही 25 वर्ष या क्षेत्रामध्ये बॅरिएट्रिक सर्जन म्हणून काम करतायत. लठ्ठपणा आणि त्याच्या संदर्भामध्ये काम करत असताना याची कारणं म्हणजे मूळतः स्वाभाविकपणे एक जसं बोललं जातं की जंक फूड खाणं किंवा बैठी जीवनशैली यामुळे लठ्ठपणा होतो, पण नेमकी एवढीच कारणं आहेत का आणखीन काही कारणं आहेत की ज्याच्यामुळे हा लठ्ठपणा वाढतो?
विशेषतः साऊथ एशियन म्हणजे भारतीय उपखंडामधले जे लोक आहेत त्यांच्यामध्ये आपल्याला लठ्ठपणा हा अतिशय वेगाने वाढताना आता जो दिसतोय त्याच्या मागे सहज उपलब्ध असणारं अन्न, बैठी जीवनशैली म्हणजे कष्ट कमी करायला लागत आहेत अन्न मिळवण्यासाठी, फिजिकल कष्ट, आणि तिसरं महत्त्वाचं जे आता आपल्याला दिसतं ते म्हणजे मोबाईलचा किंवा स्क्रीनचा अतिशय वाढता वापर. ह्या तीन गोष्टींमुळे लठ्ठपणाचा आजार अतिशय वेगाने फोफावत आहे. पण त्याचं मूळचं जे कारण आहे ते आपल्या जीन्समध्ये आहे. त्याला आम्ही म्हणतो की डायबिटोजेनिक आणि ओबेसोजेनिक जीन्स, म्हणजे ज्याला एक थ्रिफ्टी जीन थिअरी म्हणतात की भुकेलेले जीन्स, की ज्यांना तुम्ही कमी खायला दिलं तर कसं लढायचं माहिती आहे काटक पद्धतीनं, परंतु त्यांना जराही खाणं जास्त मिळालं आणि तेवढी जर ऊर्जा खर्च नसेल होत तर ती वेड्यासारखी साठवली जाते. ह्याच्या बाबतीमध्ये थिन फॅट इंडियन नावाची एक थिअरी अतिशय प्रसिद्ध आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला दिसतं की आपल्याच वजनाचा युरोपियन माणूस, म्हणजे माझं वजन 50 किलो आहे, युरोपियन माणसाचं पण वजन 50 किलोच आहे, त्यांची उंची माझी उंची एकसारखी आहे, पण माझं फॅट पर्सेंटेज हे त्यांच्यापेक्षा खूप जास्त आहे. बॉडीतलं जेव्हा आपण अनालिसिस करतो कॉम्पोजिशन की फॅट, मसल, बोन, पाणी हे किती आहे, त्याच्यामध्ये आपलं फॅट पर्सेंटेज खूप जास्त आहे. तर याच्यामुळे आपण म्हणू की आम्ही सतत सुनामीच्या काठावर उभे आहोत असं आज समजून आपल्याला काम केलं पाहिजे.
पण भारतात जर बघितलं तर लठ्ठपणाला तेवढं गांभीर्याने घेतलं जात आहे का? म्हणजे तुमचा काय अनुभव आहे? कारण लठ्ठ असणं एखाद्या वेळेस काही लोकांना ते चांगले वाटतं की मी खात्या पित्या घरचा असं आपण म्हणून लोक ते अभिमानाने बाळगतात, पण त्याचे जे परिणाम होणारे परिणाम आहेत जे तुम्ही विशद करा आणि या लठ्ठपणाला भारतीय गांभीर्याने घेत आहेत का? तुम्ही कसं?
आता यामध्ये दोन प्रकार आहेत. त्याच्यामध्ये एक महत्वाचं आहे की जेव्हा आपल्याकडे अन्नाची उपलब्धी कमी होती त्यावेळेला लठ्ठपणा येणं समृद्धीचं लक्षण, खातं पितं घरचं, हे तेव्हाचं ठीक होतं. परंतु आता ज्या वेळेला आपल्याला लठ्ठपणामुळे येणारे भयंकर आजार आणि ज्याला आम्ही एक डायबिटीसची कॅपिटल ऑफ the world म्हणतो की डायबिटीस मॅक्सिमम लोकसंख्या आज भारतामध्ये आहे जगातली, तर त्यावेळेला आपल्याला हे समजून घेतलं पाहिजे की लठ्ठपणा हा एक गांभीर्याने घेण्याची गोष्ट आहे, तो सिरियस मेडिकल डिसीज आहे, नाही की ती फक्त सौंदर्य चिकित्सा आहे.
म्हणजे माझं पोट दिसतंय तर मला वाईट वाटतंय. तुम्हाला वाईट वाटणं योग्य आहे, पण ते दिसण्याच्या संदर्भात नसावं. तर पोटामध्ये दडलेले आजार तुम्हाला माहिती पाहिजेत.
आरोग्य.
आज वाढतं पोट ही एक अतिशय मोठ्या आजाराची खाण म्हणून मानलं जातं. तर त्यावेळेला तुम्हाला हा गांभीर्य यायलाच पाहिजे या विषयाचा. अनफॉर्च्युनेटली भारतीय लोकांमध्ये आजही त्या विषयाचं गांभीर्य नाहीये किंवा ज्यांना त्रास होतो त्यांना कळतं, पण इतरांना वाटतं की ती त्यांची चूकच आहे किंवा त्यांनी जाणून बुजून इन्व्हाइट करून ते आजार घेतलेला आहे. या कन्फ्युजनमध्ये आज भारतीय लोक आहेत आणि मला वाटतं याच्यासाठी भारतीय लोकांमधली हेल्थ लिटरसी हा एक फार मोठा भाग आहे जो जागृत व्हायला पाहिजे.
म्हणजे तुम्ही जसं म्हणताय की लठ्ठपणा ही केवळ एक गोष्ट नाही, तर त्याच्या मागे अनेक आजार दडलेले असंही तुम्ही म्हणताय. कशा प्रकारे तो लठ्ठपणा तुमच्या शरीराला किंवा तुमच्या एकंदरीत शरीरयष्टीवर मारा करत असतो?
आपण जे काही खातो ती कॅलरी म्हणतो आपण. कॅलरी म्हणजे समजा पेट्रोल आहे आणि प्रत्येक पेशी हे तुमचं एक इंजिन आहे. पेट्रोलचं काम काय? इंजिनाला ताकद द्या, इंजिनाने काम करा. ज्या वेळेला पेट्रोल टाकतो तेव्हा लगेच इंजिन सुरू होत नाही, त्याच्यामध्ये प्रोसेस आहे. कुठे किल्ली आहे, कार्बोरेटर आहे, अनेक प्रोसेसेसमधनं ते जातं तेव्हा त्याचं कन्व्हर्जन टू एनर्जी होऊ शकतं. तर ही प्रोसेस जेव्हा फेल होते त्यावेळेला इंजिन हे उपाशी आहे, त्यामुळे त्याची मागणी वाढतीच आहे आणि इथे मात्र साठा वाढलेला आहे. तर त्यामध्ये प्रोसेसेस जर नीट केल्या आपण तर हे नैसर्गिक पद्धतीनं ती कॅलरी वापरली जाईल बॉडीकडनं आणि ज्याच्याने तुमच्या इंजिनचं किंवा पेशीचं आयुष्य वाढेल आणि त्याच वेळेला बोजा कमी होईल. हा जर एक गोष्ट आपण लक्षात घेतली तर तुमच्या लक्षात येईल की लठ्ठपणाला अतिस्वास्थ्य न म्हणता <clears throat> आजार म्हटला जातो. कारण पेशीची भूक भागून शिल्लक नाही राहिलेलं गोष्ट, पेशीला भुकेलं ठेवून शिल्लक राहिलेलं आहे. त्याच्यामुळे इथे आजार पण जे असतात ही पेशीची वाढत जातात. जसं की लठ्ठ लोकांमध्ये तुम्ही बघाल थकवा जास्त येतो. त्यांना समजत नाही की मी जाड आहे, माझं शुगर जास्त आहे, परंतु मला भूक का लागते. आणि आपल्याकडे सहज जाता येता सल्ला देणाऱ्यांची संख्या खूप आहे. जरा कमी खा की, जरा गोड कमी खा की, हे का ते का. परंतु लोकांना हे कळत नाही की ही पेशी भुकेली आहे म्हणून ती मागत राहते. तर ज्या वेळेला तुमचा थकवा आहे, तुम्हाला वारंवार भूक लागतीये, तुम्हाला गोड खाण्याची तीव्र इच्छा होतीये, कमी खाऊन तुमचं समाधान नाही होऊ शकत आहे, ज्या वेळेला तुम्हाला कळतंय की तुम्हाला या बोजामुळे तुमचं हार्ट, लिव्हर, किडनी, फुफ्फुस, सांधे, हाडं हे सगळे थकतायत. थायरॉइड थकतं. तुमचं वजन एका विशिष्ट लेवलच्या पुढे गेलं की प्रत्येक अवयव त्याला थकवा म्हणून घेतो आणि थकतो प्रत्येक अवयव. तर यामधनं जे वेगवेगळे आजार निर्माण होतात त्याचं कारण हे आहे की बोजा तर खूप आहे पण ताकद खूप कमी पडते.
ओके, म्हणजे एक पहिल्यांदा तर असं दिसायचं की एक सर्टन एज नंतर तुम्हाला ओबेसिटी किंवा लठ्ठपणा वगैरे जाणवतो, पण आता अनेक जसं तुम्ही बोलताना सांगितलं की अनेक लहान मुलांमध्ये सुद्धा ओबेसिटी प्रचंड प्रमाणात वाढताना दिसतीये, तरुणांमध्ये वाढताना दिसतीये. काय तुमचे अनुभव या संदर्भात?
ऍक्टिव्हिटी खूप कमी झाली आहे, मोबाईल बघण्याचं प्रमाण खूप वाढलंय, सण साजरे करण्याची घरामधली टेंडन्सी ही अख्खं वर्ष आहे. पूर्वी फक्त तुम्ही दिवाळीत लाडू खायचे, आता आपण अख्खं वर्ष लाडू खात असतो. तर या सगळ्यांमुळे झालंय काय की ज्या वयामध्ये एक पद्धतीनं सशक्त तुमची मेटाबॉलिक सिस्टीम तयार व्हायला पाहिजे त्या वयापासूनच ती कमकुवत व्हायला लागली. त्यामुळे वजन वाढणं आणि पूर्वी जरा गुबगुबीत गाल असतील तर कौतुक व्हायचं, पण तीच मुलं जेव्हा थोडीशी टीन एजमध्ये येतात तेव्हा आईवडिलांना त्याचं टेन्शन यायला लागतं की याचे गुबगुबीत गाल, याला न येणारी दाढी, मुलींना येणारी दाढी, मुलांची वाढलेली छाती, मुलींना न येणारी पाळी, या सगळ्या गोष्टी ह्या लठ्ठपणाच्या मधनं निर्माण झालेल्या.
Hormonal imbalance.
Exactly, hormonal imbalance. तर आपले सेक्शुअल ऑर्गन्स, थायरॉइड <clears throat> ह्या गोष्टी इतक्या नाजूक असतात की त्या पहिल्यांदा अफेक्ट व्हायला लागतात. तर याच्यामधनं आपण लक्षात घेतलं पाहिजे की लहानपणापासूनच तो माणूस, तो मुलगा मुलगी उंच झाली, मोठी झाली की आपोआप लठ्ठपणा निपटेल असं समजूत काढणं चुकीचं आहे.
बरोबर. म्हणजे आता जर बघ आपण लठ्ठपणाच्या संदर्भामधल्या काय कारणं किंवा कशा पद्धतीने होते हे सगळं जाणून घेतोय, पण आज लठ्ठपणा जो कोणाला लठ्ठपणा असेल तर त्याने काय केलं पाहिजे? म्हणजे बऱ्याचदा गुगल करून लोक आपलं समाधान करून घेताना दिसत आहेत, पण डॉक्टर किंवा कशा पद्धतीने ते समोर आले पाहिजे, समोर गेले पाहिजे?
तुम्ही म्हणताय ते अगदी बरोबर आहे की लोक आजकाल गुगल करणे, व्हॉट्सॲपमधनं जे शिकायला मिळेल त्याच्या पद्धतीनं पुढे जाणे, पण ह्याच्यामध्ये होतं कसं की क्लिनिकल असेसमेंट ऑफ ओबेसिटी जी व्हायला पाहिजे की ती प्रायमरी आहे का सेकंडरी आहे, त्याच्यासोबत आलेले आजार कोणते आहेत, त्याच्यासोबत आलेल्या डेफिशियन्सी कोणत्या आहेत, ह्याचं कुठलंही निदान होत नाही. लठ्ठपणा हा तापासारखा म्हणून आपण ट्रीट केला पाहिजे की तापाला तुम्ही पहिल्या दिवशी क्रोसिन खाता, ताप गेला तर ठीक आहे, नाही गेला तर तुम्ही ताप कशामुळे आला हे शोधता.
कारण सगळे ताप एकसारखे नसतात. तसंच लठ्ठपणाला आपण एक लक्षण म्हणून घेतलं पाहिजे आणि त्या लक्षणाची जोपर्यंत मीमांसा होत नाही किंवा अनालिसिस होत नाही, तोपर्यंत तुम्ही योग्य ठिकाणी पोहोचू शकत नाही. प्रायमरी ओबेसिटी असते, सेकंडरी ओबेसिटी असते, त्याच्याबरोबर अटॅच डिसिजेस खूप असतात आणि फक्त आणि फक्त तुम्ही लठ्ठपणावर किंवा इंच कमी होण्यावर लक्ष दिलं तर हे अनेक मोठे फॅक्टर हातातनं निसटून जातात आणि त्याचे फार वाईट परिणाम लोकांना भोगायला लागतात.
बरोबर आहे. बऱ्याचदा लोकांना असा गैरसमज पण असतो की लठ्ठपणावर शस्त्रक्रियाच करावी लागते. जसं तुम्ही आता सांगितलं की त्याच्या स्टेप बाय स्टेप नक्की गरज कुठली आहे हे शोधलं पाहिजे. मुळात लठ्ठपणावर होणारी जी शस्त्रक्रिया, ज्याला तुम्ही बॅरिएट्रिक सर्जन म्हणतात, तर ही गरजेची प्रत्येक वेळी असतेच का, किंवा त्याच्यामध्ये तुम्ही जसं सांगितलं स्टेप बाय स्टेप तुम्ही त्याला सुचवत असतात? कारण गैरसमज या संदर्भात फार आहेत.
लठ्ठपणाचं सिमिलर उदाहरण मी तुम्हाला देईन की कॅन्सर घ्या तुम्ही मनामध्ये. Stage 1, stage 2, stage 3, stage 4, pre stage, अशा ज्या काही वेगवेगळ्या स्टेजेस आहेत त्या प्रत्येक ठिकाणचा अप्रोच हा वेगळा आहे. त्या पद्धतीनं International Federation for Obesity Disease जी काय आहे त्याच्यामधनं काही प्रणाली निर्माण केलेली आहे, त्याच्यामधनं स्टेजिंगची एक पद्धत निर्माण केली आहे. त्याच्यामध्ये बॉडी मास इंडेक्स ज्याला आपण म्हणतो की म्हणजे तुमचं वजन आणि उंची यांचं गुणोत्तर, हे बघून आपण त्या पद्धतीनं पुढे नेतो पेशंट. जसं की 25 BMI पर्यंत नॉर्मल मानला जातो. 18 ते 25 BMI normal आहे, 18च्या खाली हा अतिकुपोषित आहे. 18 ते 25 ठीक आहे, नॉर्मलमध्ये आहे. 25च्या पुढे 30 पर्यंत हे वजन जे वाढतंय त्याच्याकडे तुम्ही नीट बघा आणि त्याची रिव्हर्सिबिलिटी या फेजमध्ये चांगली आहे, त्यामुळे त्याच्यावर लागलीच लक्ष देऊन काम करा. ही स्टेज 1 मध्ये. पुढची स्टेज जी आहे त्याच्यामध्ये वेगवेगळे आजार यायला लागतात. त्यावेळेला तुम्हाला ते आजार आयडेंटिफाय करून त्यांना योग्य पद्धतीनं ट्रीटमेंट द्यायला लागते. त्याच्या पुढची जी आहे त्याच्यामध्ये आजार हे जास्त इम्पॅक्ट करायला लागतात ऑर्गन्सवर, ज्याची रिव्हर्सिबिलिटी कमी कमी व्हायला लागते किंवा ऑर्गन्सची थकावट वाढते आणि ऑर्गन्स हे डिस्फंक्शनल व्हायला लागतात. तर त्यामुळे 35 BMIच्या पुढे ऑपरेशन केलं तर त्याचा उपयोग तुम्हाला लाईफ टाईम अनेक आजारांपासून बचाव म्हणून होतो आणि लठ्ठपणापासून पण तुम्ही स्वतःला लांब ठेवू शकता. 32 BMIच्या पुढे जर तुम्हाला डायबिटीस, BP, झोपेत घोरणं किंवा फॅटी लिव्हर किंवा हार्टला सूज येणं, हे जे वजनामुळे आलेले आजार आहेत ते जर असतील तर त्यांना सुद्धा त्यावेळी तुम्ही ऑपरेशननी ट्रीटमेंट द्यायला पाहिजे. कारण थकलेल्या हार्टला, थकलेल्या हाडांना, थकलेल्या पाठीच्या कण्याला तुम्ही किती पळवू शकता ह्याला काहीतरी लिमिट आहे.
बरोबर बरोबर
आणि तुम्ही किती कमी खाऊ शकता ह्याची पण एक लिमिट आहे. त्यामुळे तिथे जेव्हा पेशंट एक कॅच 20 मध्ये म्हणतो आपण आहे, तर त्यावेळेला तुम्हाला ऑपरेशन हे अतिशय चांगलं उपयोगी पडतं. त्याच्या अलीकडचे जे स्टेजेस आहेत, म्हणजे 25 ते 32 BMI, याच्यामध्ये तुम्हाला आहार विहारामधले बदल, नियमित व्यायाम आणि काही औषधं यांचा अतिशय चांगला उपयोग होऊ शकतो.
बरोबर. म्हणजे लठ्ठपणा जो आहे त्या संदर्भामध्ये त्याची लक्षणं, त्याच्यावर केले जाणारे उपाय किंवा कशा पद्धतीने लठ्ठपणा हा मुळामध्ये तो आजार आहे हे ट्रीट करणं होणं गरजेचं आहे. त्यासाठी जनजागृती जी आहे ती होणं गरजेचं वाटतं. शासकीय स्तरावर कशा पद्धतीने, म्हणजे शासकीय स्तरावर तुम्ही यासाठीचा जो टास्क फोर्स निर्माण झालेला होता त्याचे समन्वयक म्हणून सुद्धा काम करत आहात आणि यापूर्वी तुम्ही आता विद्यमान मुख्यमंत्री फडणवीस साहेबांचे सुद्धा ओबेसिटीवर ट्रीटमेंट केलेली होती. अनेक गणमान्य लोकांच्या ट्रीटमेंट केलेल्या, त्यांनी सुद्धा आमदारांच्या ट्रीटमेंट करण्याची ओबेसिटीवर ट्रीटमेंट करून घ्या म्हणून त्यावेळेस सांगितलेलं होतं. ही जी जनजागृती आणखीन वेगाने होणं आवश्यक वाटतं का?
जनजागृती फार वेगाने व्हायला पाहिजे, कारण ॲक्च्युली WHO म्हणजे जागतिक आरोग्य संघटनेने आपल्याला हा इशारा दिला होता 2000 सालच्या आधी. आता 25 साल उजाडलं तर अजूनही आम्ही जर जागे होणार नसू तर आम्ही आमची पुढची पिढी आमच्या आधी संपेल हे बघू इच्छितो का, हा महत्वाचा प्रश्न आहे. आणि जेव्हा आपण एवढ्या मोठ्या आजाराबद्दल बोलत आहोत त्यावेळेला त्याच्या पद्धतीने एक इकोसिस्टीम बनायला पाहिजे. केवळ एक व्यक्ती काही काम करेल तर त्याच्यामुळे सगळी इकोसिस्टीम बदलेल असं नाही. आणि समाजामध्ये मला वाटतं मोठ्या पद्धतीनं चेंज करणं किंवा परिवर्तन करणं ह्याच्यासाठी एका लेव्हलनी तुम्हाला काही नियम लागतात. जसं की अनेक देशांमध्ये त्यांनी शुगर टॅक्स सुरू केलेले आहेत की जितकी साखर जास्त त्या वस्तूमध्ये तितका त्याच्यावर टॅक्स जास्त. कारण आज जसं आपण म्हणतो की sitting is new smoking, sugar is new smoking. म्हणजे जर एखादी आई आपल्या मुलाला स्वतःहून म्हणणार नाही की तू सिगरेट ओढ किंवा दारू पी, तर तिने ॲक्च्युली म्हणायला नाही पाहिजे की तू गोडधोड कंपल्सरी खा.
तर शुगर टॅक्स ही खूप चांगली गोष्ट आहे जी आपल्याकडे ॲक्च्युली सुरू व्हायला पाहिजे. सुदैवाने आपले पंतप्रधान मोदी साहेब जे आहेत त्यांनी आता जे काही मध्ये सांगितलं की तेलाचं प्रमाण खाण्यातलं कमी करा, ते फार आवश्यक आहे.
हो, कमी करा.
कारण एका घरामध्ये जितके ॲडल्ट असतील, जितके प्रौढ लोक असतील, ते गणित असं आहे तेलाचं, तेल, तूप, चीज, बटर, लोणी इत्यादी सगळं जे काही फॅट या संदर्भामध्ये येतं ते, की हाफ लिटर 500 ml per adult per month ह्याच्या पलीकडचा वापर चुकीचा आहे. तर हा एक गोष्ट महत्वाची आहे. Calorie on the menu card महत्वाचं आहे. जसं आपण गेल्यानंतर मेन्यू कार्ड बघतो हॉटेलमध्ये की राईस प्लेट त्याची किंमत 100 रुपये असेल, त्या शेजारी लिहिलेलं पाहिजे की आमच्या राईस प्लेटमध्ये साधारणपणे 700 कॅलरी आहेत, 500 कॅलरी आहेत, जे काय आहे ते. म्हणजे खाणाऱ्याला एक भान निर्माण होतं. कॅन्टीनमध्ये शाळांच्या, कॅन्टीनमध्ये ऑफिसेसच्या चेंजेस व्हायला पाहिजेत आणि योग्य पद्धतीचं फूड अवेलेबल व्हायला पाहिजे. कारण पेशंट आम्हाला म्हणतात, मॅडम बसमधनं उतरलो, लोकलमधनं उतरलो, भूक लागलेली आहे खूप, आता समोर खायला काय मिळतंय तर वडापाव, तर आम्हाला तेच खाऊन जायला लागतं.
काय काय मिळत नाही. हो.
तर हे मला वाटतं अनेक लेवलला व्हायला पाहिजे. डॉक्टरांचं प्रशिक्षण व्हायला पाहिजे ह्याच्यामध्ये, ज्याच्यात आपण एक फेलोशिप इन मेटाबॉलिझम आणि obesity Maharashtra University of Health सायन्सेसच्या under सुरू केलेली. आणि हे मला वाटतं की सगळ्या डॉक्टरांना शिक्षण जाण्याची गरज आहे, कारण ओबेसिटी हा आजार पुस्तकांमध्ये मेडिकलच्या आत्ता गेले 5 वर्षात आलाय. पण तोपर्यंत जितके लोक डॉक्टर झाले त्यांनी ह्या विषयाचा सांगोपांग अभ्यास करण्याची त्यांना संधीच मिळाली नाही.
की संधी मिळालेली नाही, बरोबर.
तर हे एक करणं महत्वाचं आहे आणि सगळ्यांनी भान ठेवूनच काम करणं फार आवश्यक आहे.
म्हणजे तुम्ही हे काम करत आहात वेगवेगळ्या माध्यमातून आणि तुमचं रेकग्नायझेशन पण होतंय आंतरराष्ट्रीय स्तरावर, वेगवेगळ्या माध्यमातून तुमचं रेकग्नायझेशन झालेलं आहे, त्या संदर्भात थोडं सांगा मला.
याच्यामध्ये 2-3 गोष्टी आहेत की फाईट चाइल्ड ओबेसिटी नावाची एक कॅम्पेन आम्ही सुरू केली साधारणपणे 2005 साली आणि मग एक एकटा आम्ही जायचो अनेक शाळांमध्ये वगैरे. सुदैवानी रोटरी क्लबनी ती सिग्नेचर कॅम्पेन म्हणून घेतली आणि 2016-18च्या मध्ये आम्ही ही महाराष्ट्रभर ही कॅम्पेन राबवली. असं आम्हाला वाटतंय की बहुतेक नॅशनल लेवलला ही कॅम्पेन आता जाईल पुढे, जेणेकरून प्रत्येक वर्षी प्रत्येक मुलाला त्या विषयाचं एक ज्ञान किंवा लिटरसी निर्माण होईल की स्वतःची काळजी स्वतः घ्यायला तुम्ही जबाबदार आहात हे शिकवलं जाईल आरोग्याच्या बाबतीमध्ये. तर दुसरी गोष्ट आहे की या विषयामध्ये आपण काही मूलभूत संशोधन केलेलं आहे, ज्याच्यामध्ये लठ्ठपणा आणि डायबिटीस हा एकत्र असताना कसा कंप्लीट रिव्हर्स करता येईल किंवा पर्टिक्युलर भारतीय लोकांमध्ये बाकीचा देह लठ्ठ नसतो पण पोट मोठं असतं, अशा लोकांमध्ये सेंट्रल ओबेसिटीच्या लोकांमधला डायबिटीस कसा रिव्हर्स करता येईल ह्याच्याविषयी आपलं काही मूलभूत संशोधन आहे.
पोट मोठं असतं.
त्याला अमेरिकन डायबिटिक असोसिएशनकडनं आपल्याला इनोव्हेशनचे अवॉर्ड मिळालेले आहेत साधारण 2016-17 साली.
तर मला वाटतं जी गोष्ट आज एक अतिशय मोठी कठीण गोष्ट म्हणून दिसतीये, तर विज्ञान त्या दिशेने नक्की पावलं टाकतंय की ही आटोक्यात येईल, पण जनजागृती फार महत्वाची आहे.
जनजागृती आहे. आणि तुम्ही या संदर्भामध्ये एक पुस्तकही लिहिलेलं आहे लठ्ठपणाच्या याच्यावर, तर पुस्तकामध्ये काय काय वाचायला उपलब्ध आहे त्या संदर्भात?
एक ओबेसिटी मंत्रा म्हणून मी पुस्तक लिहिलेलं आहे आणि त्या पुस्तकामध्ये आम्ही या विषयाची सांगोपांग माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे, सायंटिफिक माहिती. कारण आहे कसं की हा अनेक लोकांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे, पण त्यातली गंभीरता सगळ्यांनाच माहिती नाहीये. अनेक गैरसमज आणि समज या विषयामध्ये आहेत, म्हणजे इतके क्वचितच इतर कुठल्या आजाराबद्दल असतील. आणि त्यामुळे लोक योग्य वेळेमध्ये योग्य ठिकाणी न जाता चुकीच्या मार्गावर जाऊन स्वतःचं नुकसान करून येतात आणि त्याची सजा त्या फॅमिलीला भोगायला लागते. तर असं होऊ नये म्हणून आम्ही ते एक मंत्रा, ओबेसिटी मंत्रा म्हणून पुस्तक काढलेलं आहे आणि त्या पुस्तकामध्ये या विषयाची संपूर्ण माहिती दिली आहे, जेणेकरून लोकांना ते कशामुळे होतं, आमच्यामध्ये पिढीजात का आजार आहे, त्याला आम्ही कसं फाईट करायला पाहिजे, रोजच्या जगण्यामध्ये आम्ही काय बदल केले पाहिजेत, त्याच्या मागे आमचं थॉट प्रोसेस काय पाहिजे आणि कुठल्या कुठल्या वैज्ञानिक ट्रीटमेंट अवेलेबल आहेत जगामध्ये, याविषयी माहिती दिली.
मॅडम, शेवटी की जे लठ्ठ आहेत त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल आणि काय हेल्थ मंत्र द्याल, जे लठ्ठ नाही आहेत पण हेल्थ मंत्र म्हणून तुमच्याकडून शेवटी तुम्ही काय सांगाल?
आयुष्य एक असतं, एकदाच असतं आणि त्याच्यामुळे तो आपण आजारपणामध्ये घालवायचं का ते नुसतंच खाण्यापिण्याच्या चैनीमध्ये घालवायचं, ह्याच्यापेक्षा आपण कशा पद्धतीनं फिट काटक राहू आणि आजारांपासून मुक्त राहू ह्याचा आपण नक्की विचार केला पाहिजे. वजन ही गोष्ट अशी आहे की जी तुम्ही एक पद्धतीनं जाणीवपूर्वक त्याच्यावर ट्रीटमेंट घेऊ शकता, त्यातला प्रिव्हेंट करू शकता, त्याला मॅनेज करू शकता आणि अनेक मोठ्या आजारांपासून स्वतःला वाचवू शकता. तर मला वाटतं लठ्ठपणा ही केवळ इंच किंवा किलोग्रॅम अशी गोष्ट नाहीये. लठ्ठपणाचा डीप विचार केला पाहिजे, त्याला एक मोठा ट्रीटेबल आजार म्हणून समजलं पाहिजे. ती त्याची ब्युटी आहे की तो ट्रीटेबल आजार आहे आणि त्याच्यामधनं आपण सगळे बाहेर येऊ शकतो आणि खूप चांगल्या पद्धतीचं आयुष्य डिसीज फ्री जगू शकतो. कारण शेवटी कोणालाही आजार झाला की केवळ ती व्यक्ती संदर्भात ते राहत नाही मर्यादित, कुटुंब सफर होतं आणि अनेक पद्धतीची इकॉनॉमी सफर होते. त्यातनं बाहेर येणं आवश्यक आहे.
जयश्री मॅडम, तुम्ही अतिशय विस्तृतपणे या लठ्ठपणा आणि या विषयावर आमच्या दर्शकांना माहिती दिली आहे. आपले खूप खूप आभार, धन्यवाद.
Thank you.